आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा महाराष्ट्र सरकारचा कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचा शासन निर्णय जारी एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस नमस्कार मित्रांनो चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा समोर येईल बे क्लिक करा निश्चित नवनवीन अपडेट अखेर तर अमृतसर क्लासिक चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील पाहूया सविस्तर तर तुम्ही महाराष्ट्र सरकारच्या कोणत्याही विभागात सरकारी कर्मचारी म्हणून काम करत असाल मग तुम्ही शिक्षक लिपिक अभियंता किंवा इतर अधिकारी असाल तर तीस मे दोन हजार पंचवीस रोजी सरकारमार्फत एक शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे त्यामध्ये तीन नवीन सरकारी नियम जी आर एस तुमच्यासाठी देण्यात आलेले आहेत हे निर्णय केवळ तुमच्या रोजगाराच्या अटी आणि शर्तीवर परिणाम करत नाही तर तुमच्या कार्यशैली पगार आणि भविष्यातील योजनांवरही परिणाम करू शकतात या ब्लॉकमध्ये आम्ही ह्या तीन जी आरची सोप्या भाषेत विश्लेषण करू जेणेकरून तुम्हाला कळेल की तुमच्यासाठी काय आहेत आणि तुम्ही काय लक्षात ठेवावे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नवीन पदोन्नती धोरण यामध्ये काय बदललेले आहे मित्रांनो यापूर्वी पदोन्नतीसाठी अगोदर फक्त जेव्हा ज्येष्ठता महत्वाची मानली जात होती मात्र आता नवीन धोरणानुसार कामगिरी कौशल्य आणि कार्यक्षमतेलाही महत्त्व दिले जाणार आहे याचा अर्थ आता मेहनती आणि कार्यक्षम कर्मचाऱ्यांना जलद बढती मिळू शकते ह्या जी आरमध्ये मध्ये मुद्दे आता वार्षिक मूल्यांकन अहवाल आर तसेच प्रकल्पामधील योगदान आणि नवकल्पना देखील विचारात घेतल्या जातील प्रशिक्षण कार्यक्रम पदोन्नतीसाठी विशेष प्रशिक्षण कार्यक्रम अनिवार्य असतील ज्यामुळे कर्मचाऱ्यांची क्षमता वाढेल तुमच्यासाठी काय महत्त्वाचे आहे जर तुम्ही तुमच्या कामात उत्कृष्ट असाल तर नवीन कौशल्य शिकण्यास इच्छुक आहात तर हे धोरण तुमच्यासाठी संधीचे नवीन दरवाजे होऊ शकते शासनाने दोन वेतन संरचना सुधारणा यामध्ये काय बदलले आहेत मित्रांनो महाराष्ट्र सरकारने काही भत्ते आणि पुन्हा निश्चित करून नवीन भत्ते त्यामध्ये जोडून वेतन रचनेत बदल केला आहे त्यामुळे कर्मचाऱ्यांचे एकूण उत्पन्न वाढू शकते यामधील महत्त्वाचे मुद्दे महागाई भत्ता डी ए महागाईचा प्रभाव कमी करण्यासाठी डी ए दोन टक्क्याने वाढवण्यात आला आहे नवीन तांत्रिक भत्ता तांत्रिक भ क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी दरमहा दोन हजाराचा नवीन भत्ता जोडण्यात आला आहे प्रवास भत्ता प्रवास भत्त्याचे दर सुधारित करण्यात आले आहेत ज्यामुळे कर्मचाऱ्यांना अधिक फायदे मिळतील तुमच्यासाठी काय महत्त्वाचे आहे जर तुम्ही तंत्रज्ञान क्षेत्रात काम करत असाल किंवा तुमच्या नोकरीमध्ये प्रवासाचा समावेश असेल तर ह्या बदलांचा तुमच्या उत्पन्नावर सकारात्मक परिणाम होऊ शकतो शासनान तीन कामाचे तास किंवा लवचिकता यामध्ये काय बदलले आहेत मित्रांनो तुमच्या का तास अधिक लवचिक बनवण्यासाठी सरकारने लवचिक वेळ ही संकल्पना स्वीकारली आहे हे कर्मचाऱ्यांना वैयक्तिक गरजानुसार कामाचे तास समायोजित करण्यास अनुमती देणार आहे ह्या मध्ये महत्त्वाचे मुद्दे मित्रांनो तुमच्या कर्मचाऱ्यांना सकाळी आठ ते रात्री दहा दरम्यान कधीही कार्यालयात प्रवेश करण्याची परवानगी असेल जर त्यांना विहित कामाचे तास पूर्ण केले असतील रिमोट वर्क काही विभागामध्ये आठवड्यातून एक दिवस रिमोट काम करण्याची परवानगी आहे तुमच्यासाठी काय महत्त्वाचे आहे तुम्ही कौटुंबिक जबाबदाऱ्या कामाचा समतोल साधण्याचा विचार करत असल्यास ही लवचिकता उपयुक्त ठरू शकते तुमच्या मनातील वारंवार विचारले जाणारे प्रश्न एफ ए युएस हे जी आर कधीपासून लागू होतील हे जी आर एक जुलै दोन हजार पंचवीसपासून पासून लागू होतील प्रश्न दोन हे जी आर सर्व विभागांना लागू होतील का होय हे जी आर राज्य सरकारच्या सर्व विभागांना आणि त्यांच्या अधीनस्थ कार्यालयांना लागू होतील तीन कोणत्या कर्मचाऱ्यांना फ्लेक्सी वेळेची सुविधा मिळेल ज्या कर्मचाऱ्यांच्या नोकरीचे स्वरूप अनुकूल आहे असे जसे की कार्यालयावर आधारित कामासाठी ही सुविधा उपलब्ध असेल नवीन भत्त्यासाठी अर्ज कसा करावा संबंधित विभागाने जारी केलेल्या मार्गदर्शक सूचनानुसार कर्मचाऱ्यांनी दिलेला फॉर्म भरून त्यांच्या प्रमुखाकडे जमा करणे आवश्यक आहे